लोकसभेला SANGLI भाजप जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी केली राजू शेट्टी यांना मदत, महायुतीच्या अधिकाऱ्यांचा आरोप. भाजपचे जिल्हाप्रमुख आणि पदाधिकारी असूनही HATKANANGALE लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या विरोधात प्रचार करणाऱ्या जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांची पदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी इस्लामपूरचे भाजप नेते विक्रम पाटील आणि राहुल महाडिक आणि महायुतीच्या नेत्यांनी केली. आणि यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार, राष्ट्रवादीचे चंद्रशेखर तांदळे, मनसेचे सनी खराडे यांनी संयुक्त पत्रकार बैठकीत मागणी केली होती. तसेच याबाबतची मागणी प्रदेश पातळीवरही निवेदनाद्वारे करणार असल्याची माहिती भाजपचे विक्रम पाटील आणि राहुल महाडिक यांनी दिली. HATKANANGALE लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी भाजपासह शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि अन्य घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून काम केलं. मात्र भाजपचे SANGLI जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी धैर्यशील माने यांचा प्रचार न करता राजू शेट्टींचा प्रचार केला असा आरोप भाजपचे नेते विक्रम पाटील आणि महाडिक यांनी केलेला आहे.
HATKANANGALE लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळी खासदार धैर्यशील माने यांच्या विरोधामध्ये SANGLI जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील व त्यांच्या सर्व बगलबच्च्यांनी भारतीय जनता पार्टीनं महायुतीच्या ह्याच्यात विरोधात त्यांनी प्रचार केला. खरं तर निशिकांतदादा पाटील यांनी 4 वेळा आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. ज्या ज्यावेळी सत्ता येईल त्या त्यावेळी ते आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत आणि सत्ता गेली की पक्ष सोडतात, हा त्यांचा स्वभाव या ठिकाणी आहे. एवढ्या विश्वासानं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्यांना जिल्हाध्यक्षपद दिलं, त्यांना अनेक राजकीय लाभ दिले, अनेक पदं दिली, परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण अशा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या मोदींना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावरती बसवण्याचं काम या देशातील नागरिक करत असताना या ठिकाणी SANGLI जिल्हा ग्रामीण अध्यक्षांनी विरोधात काम केले, ही बाब गंभीर आहे. एका बाजूला राज्याचे नेते devendrafadnavis साहेब पायाला भिंगरी बांधून या राज्यामध्ये प्रचार करत फिरत होते. प्रत्येक खासदार भारतीय जनता पार्टी आणि युतीचा निवडून यासाठी अहोरात्र मेहनत घेत होते, परंतु पंतप्रधान मोदी आणि devendrafadnavis यांच्या विरोधामध्ये जाऊन या ठिकाणी HATKANGALE लोकसभा मतदारसंघात इस्लामपूर आणि वाळवा तालुक्यात ग्रामीण जिल्हाध्यक्षांनी विरोधात काम केलेली ही बाब अतिशय गंभीर आहे. त्याच्यामुळं आम्ही पक्षश्रेष्ठींच्याकडे त्यांची या पदावरून हकालपट्टी करून भारतीय जनता पक्षातून त्यांना काढून टाकावे अशी आम्ही मागणी करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.